आता नाही बघा, ही अशीच पारातणार होती बघ, हे बघा अशीच. तर नमस्कार मित्रांनो, कोकण एक जनता यूट्यूब चॅनल एका नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत आहे. तर परत एकदा चाललो मासे पकडू. तर मागच्या व्हिडिओत मी एकटोच आहे, त्यामुळे काय सरळ दाखवू भेटला नाही. तर आता बघा ह्यो पण इलो, तर तुमका दाखवते कसे मासे पकडतात. तर तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो प-, आता इलाव रिंग्या गोळावू. ते बघा ही आहेत रिंग्यावरती, हे बघा या झाडा रिंग्याचा. तर आता पटापट एक टप रिंग्या काढूया. मित्रांनो हे बघा, बघू शकता, हे बघा रिंग्या पडल्या ते बघा असे गट्टे. हे आता पटापट गोळवूया. हो टपभर आपल्याला नेवचे आहेत, कारण कमी वाटतं का म्हणे, जास्त झाली ते चालती. हे बघा आणि चांगली वल्ली आहेत, पटापट गोळवूया. तर मित्रांनो हे बघा बघू शकता झाली रिंग्या गोळावून टपभर. आणि घराकडे पण थोडी आहेत, ती पण आणूया. आणि आता आपण जाऊया खाली. चला पटकन आता खाली जाऊन आपल्याला आता कुडूचा लागणारा कोण बिन लावचे आहेत, कारण वाजले तर दुपारचे दोन, तीन वाजेपर्यंत हो कवा. चला तर मित्रांनो हे बघा कोण आणला. परत ही मगाची रिंग्या साडी, या आपला पहिला रिंग्या, या अर्धी कोणत्या पाणी वाटल कोयता बियता सगळा सामान आणून झालेला. तर आता पहिली थंय ना खोईन लावूया आणि साडी लावूया, नंतर खाली जाऊया रिंग्या जोडू. तर मित्रांनो हे बघा एका खोईन म्हणतं, हे बघा ह्या साईडनं आतमधनं मासे जाणार, नंतरला ना आपल्या बघा ह्या साईडीनं काढू. हे बघा ह्या साईडी ह्या साईडीनं आपण काढू शकतो. तर हे बघा ही अशी चाळणीची खोईन बनवलेली आहे. पहिले भेताचे बनवायचे, पण काय माहिती आहे बघा इकडे दगड सगळे, त्यामुळे ना दगडवरती ठेवूच लागता, त्यामुळे भेताचे कोणी टिकत नाही, म्हणून हे बघा असे चाळणीचे बनवलेले. हे खरं म्हणजे कुर्ल्यांसाठी आहेत, पण आता आपण माशांका पण आता हेच वापरतो. तर आता पटापट त्या दगडाची त्या साईडीक लावून घेऊया. चला तर मित्रांनो आता एक खोड ना आपण हय लावतोय बघा आपल्या हय. तर आता हे सगळे दगड बाजूक करूया. चालू.
तर मित्रांनो हे बघा खोईन लावून झाले. आता इकडनं ना ते पळणारे मासे आहेत ना ते सरळ खोनीत जाणार. हे बघा आपण याच्या आधी पण मेना घातल्या, त्यामुळे या दगडाचा आधीच कुडा केलेला, त्यामुळे आपला अर्धा काम सोपा झाला. आता ना फक्त साडी लावला की झाला. तर आता पटापट साडी लावून घेऊया. अशी ठेवत जा त्या साईडने पुढे जा. एवढ्या पुढे नको. काय करणार आता ह्यो? तो रेवा रेवा जाते माकड्याकडे येतो तो खाली पहिलोच रेवा होता आपलो.
हॅलो. असं
हम्म. रेवा टाकूच का?
हाताक नाही मी काढतो.
रेवा रेवो चाला मेलच तू भीती टाकत.
नको. किती वाटत कोणतरी असलं तर
रेवो टाक असो.
दगड टाकतो.
रेवो टाकू रे, दगडात मासे होणार होणार नाही. रेवो टाकूच तर
हा दगड असतो काय?
दगड पाण्यातले असेल. हा बरोबर.
मोबाईल बोललो.
तर मित्रांनो या बघा या असा की साडी लावला म्हणजे जे मासे उडून जाणारे असतात ना त्या साडी कापटून परत आतमध्येच पडणार, त्यासाठी बघा ही अशी साडी लावची असता. तर साडी बिडी आता सगळा कुडून झाला, तर पटापट आता जाऊया रिंग्या चोळू.
Two thousand years later.
मित्रांनो आता बघा हई लाव, हे बघा हे ना ते एंका कातांका घबी पडलेले आहेत, याच्यात ना आता रिंग्या टाकून या दांड्यांची येचूचे आहेत. तुमका एवढं दिसत पहिलं आधी रेवो टाकूया आणि आता रिंग्या टाकूया, थोडीच टाक आधी, कारण मागच्या वेळी तुम्ही बघला असाल आम्ही रिंग्या झोडला होता. तर आता ना ह्याच्यात चेचूच आहे, त्यामुळे ह्याच्यात ना दमक होत नाही आणि रिंग्या झोडतात पण चांगली. पण कशी मिरची कुट्टाव ना तशी आता ह्याच्यात कुट्टूचा. सगळी रिंग्या एकदम चांगली हिरवी हिरवी आहे.
टाक अजून वर, अजून टाक, टाक थोडीशी टाक अजून, बस. तर तुमका दाखवते कशी चेचायची. फेस पण चांगलं होत आहे बघ, चांगले झेजार दोन मिनिटात. ते बघा अशी चेचूची, ते बघा एकदम फेस चालू, एकदम जोरात मार बघा, बिना पाणी घालते बघा असं फेस होता. आणि ह्याच्यात ना दमक पण होत नाही. हे बघा एवढा पोतावर सगळा चेचूचा.
खुबे असतात ना रे, खुबे.
पण का दाखवते कसं झालं हे बघा, एकदम चांगली झोडली गेली. फेस पण बघा,
बेस्ट. पिवता.
हे बघा अशी करून ना आपल्या करूचे ते बघा एकदम भारी झाला, गरम गरम. थांबव, बोलू नको,
हम्म.
थांबव. ते बघा हे असं ना माती मिक्स करून चेचाय, म्हणजे काय फुटक ना जरा लगेच फुटतं. रेवो बिवो असं असतं ना कडं, सेम मिरची कापतो <laughs> कुटतो ना तसा करूचा. अरे बसूनच कर, म्हणजे काय होत नाही आता ताकद कमी लागत. हा इथेच होय इथेच होय कर. नवीन आजच इलो हा, ते का जरा समजावून सांगू चला. एक होतो तो अजून काय इलोच नाही, येते म्हणालो होतो.
आपल्याकडे असं चेचू सगळं टबभर मेना चेचला चेचला नाही, कारण याच्यानं जरा जास्त टाकलं होतं, पटकन होऊन दे म्हणून. तर ते माका चेचूच लागणार. हा बघा कसा झेराचा बघा, पंधरा मिनिटात ना असं होतं भाजी एकदम पिट्टी. असा दांड्यांना चेचायचा भारी होत, दमक पण होत. ह्या चेचला की आत्ता जाऊन पटकन धरणात टाकूया, तेव्हा तिकडे पिशव्या. तर तिकडे टब्बर झाला. ह्या आता ना शेवटचा पटापट चेचूया. तीन वाजले आहेत, पाच वाजेपर्यंत तरी आपले मासे धरूचे आहेत. तर आता झाला तर शेवटचा काढता.
नरम नरम आहे.
हो, ह्याचो कलर जरा वेगळा, कारण ह्याच्यात ना माती मिक्स केला नाही रे हो, फक्त रिंग्या जोडल्या म्हणून एकदम फेसाचा झाला पांढरा पांढरा नरम. हा
हम्म. खाली त्याचं झालं नाही.
टाक तर ते आता काय मिक्सच करूचा. त्या बघा झाला झोडून. तर आता जाता कण टाकूया. बंद कर.
हम्म.
तर आता ना माती काढूया. मग कोयताने टप घेतला. ही बघा, ही व्हाळच्या बाजूची माती असताना ही बुरू माती म्हणतो ते बघा, ही ही आपल्याला आता काढूची. ह्याच्यातली माती मिक्स करूया.
थांबव थांबव, अजून पाणी होत थोडा, लगेच होत थोडा थोडा. हा मिक्स करा, मिक्स कर, सरळ मिक्स कर थोडा, आधी सगळा मिक्स कर सरळ, नंतर टाकू. मिक्स कर इकडं ठीक आहे. हा बघा कसला मिक्स झाला.
टाकताना दिसणार
टाकतो थांब
धन्यवाद, गोळे करून घ्या.
थांब थांब, ह्याच्यात नको. काय कर सांगू, दाखवूया टाकूया लगेच. बघा असा घ्यायचा, इकडे दाखव.
त्या कोपऱ्यात टाकत्या त्या.
पहिल्या ह्या बघा असा गोळा करायचा ना, पेरायचं नाही, गट्टे गट्टे टाकायचे. नंतर ना या पाणी गदळायचं. हे बघा असं फेस होणार सगळीकडे. ह्या ही इकडे ना पत्ते राहत, इकडे शेंगटे विंगटे गाव शक्यता. बघा असं सगळं फेस होता. टाक ते टाक, पाणी निवळ दिसतं ते. बघा असे गट्टे टाकायचे, ते समोर टाक. हा खाली उतर, गद गद फेस होता ना. तर जरा गदूचा लागणार हा, कारण पाणी आता तरी साडेतीन वाजले ना, तरी पण पाणी गार हा. इकडचे का नाही बघा असं फेस होणार असं सगळं. थोडं वेळ लागत पण आता लगेच मासे गावती, गदू का चांगला.
थांबव. थांबव. तर मित्रांनो फेस एक नंबर झालो हा. तर आता मासे धरूक गावक हवे. बारीक मासे गेले आहेत, फातका इतका गेलेत खोईनी. मोठे मासे ह्याच्यात असतात दरवर्षी. एरिया जसं काय मोठं नाही बघा, है ना, ना एवढंच हो, एवढंच खया
बाबा बिन गेला पाणी एवढा एवढा होता.
पाणी जरा गार आहे ना, म्हणून जरा लेट लागतं. फेस एक नंबरच झालो. तर मित्रांनो हे बघा मासे बघा, हे बघा असे वर आहेत. पहिलं मासं गावलो रे रे शी, पहिलं मासं होऊन गेलं आपलं. हा भेटलो भेटलो, एका मेहनत चांगलाच लागला. तर मित्रांनो हे बघा, बघा असं मासं मरतं ते बघा. पहिलं मासं गावलो रे बाबा. हे बघा पहिला बॅल गावला तो, ते मरत काय गावला. हे बघा पहिलं मासं गावलं. धर रे.
ह्याला पाडलं बघा, इथेचे वर येतात मग नंतर नंतर हे बघा. तर ठेवून या टप्पात काय मळी गावलं वाटतं. तर जसं जसं ह्या मेना लागत ना तसे तसे बघा असे वर येणार. तर हे बघ, हे बघ, शेंगटी आहे गेली, बिळात शेंगटी गेली. आयुष हय हय शेंगटी ह्याला उकललंय ना ह्या शेंगटी गेली. असल्या ह्याच्यानं ना शेंगटी असते. शेंगटी गेली रे हय, शेंगटी गेली. तो आहे ना दाखव. गावली थांबव.
मी काढूया.
ते बघा हय पण एका आता नाही बघा ही अशीच पारातणार ते बघ. हे बघा अशीच पारातणार. बघा अजून एक गावला. तर मित्रांनो आता खोईन काढतोय, मासे काय दिसत नाही, चार पाचच गावले हातान धरून. रात्री गावले तर बघूया, पण आता आधी खोईन काढून बघूया. सगळे बारीक मासे.
पहिला कसे तरी हो.
इथे थांबू नका, पुरं जातो. इकडे घे जरा पाठी जा, दिसत नसलं.
तर बघा एवढेच मासे गावलेत. तर बघूया रात्री किती गावतात काय. तर मित्रांनो मासे एवढे म्हणण्यासारखे नाही गावले, सगळे फातकं आहेत का बारीकच गावले, कारण पाणी सध्या गार आहे ना, त्यामुळे मासे गावत नाही, मेहनत सरळ लागत नाही. तर बघूया रात्री गावलं तर व्हिडिओ कंटिन्यू करीन, नाही तर आजचा व्हिडिओ इकडेच एंड करूया. तर मित्रांनो व्हिडिओ आवडलं असेल तर व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असे नवीन नवीन भन्नाट व्हिडिओ तुमका या चॅनलवर बघूक भेटतील. तर आता भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ. धन्यवाद.